शिवसेना शहरप्रमुख मुन्ना भोसले यांचा वाढदिवस उत्साहात साजरा, सामाजिक कार्याबद्दल कौतुकाचा वर्षाव. शिवसेना शहरप्रमुख विश्वजित उर्फ मुन्ना भोसले यांचा वाढदिवस यंदाही दरवर्षीप्रमाणे मोठ्या उत्साहात व थाटात कर्नल भोसले चौकात साजरा करण्यात आला. याप्रसंगी भैरवनाथ समूहाचे चेअरमन आणि माजी नगराध्यक्ष नागेश काका भोसले, राष्ट्रवादीचे माजी शहराध्यक्ष सुधीर आबा भोसले, आधारस्तंभ किरण अप्पा भोसले, युवक नेते वैभव भोसले यांच्यासह अनेक मान्यवरांनी उपस्थिती लावून शुभेच्छांचा वर्षाव केला. यावेळी फटाक्यांची आतषबाजी कार्यकर्त्यांनी करत जल्लोषात वाढदिवस साजरा केला. शेकडो कार्यकर्त्यांची उपस्थिती या सोहळ्याला विशेष लाभ देणारी ठरली. अनिल सावंत यांनी देखील यावेळी आपले मनोगत व्यक्त करत मुन्ना भोसले यांच्या सामाजिक कार्याचे कौतुक केले. माजी नगराध्यक्ष नागेश काका भोसले, सुधीराबा भोसले आणि किरण अप्पा भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यरत असलेले भावी नगरसेवक मुन्ना भोसले नक्कीच उज्ज्वल भविष्य घडवतील असं सांगून येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत एक सहकारी मित्र म्हणून नक्कीच मदत करू असं जाहीर आवाहन त्यांनी दिले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे शिवसेना पक्षाचं नेतृत्व आल्यानंतर पडत्या काळात मुन्ना भोसले यांनी शहर प्रमुख पद स्वीकारून पंढरपूर शहरात शिवसेना मजबूत करण्याचा प्रयत्न केला. त्यांनी आषाढी वारी दरम्यान असलेली महिलांची स्वच्छतागृह खुली करून दिली. तसेच प्रभागातील ड्रेनेज, लाईट आणि पाणी यांसारख्या मूलभूत गरजांकडे लक्ष देत नागरिकांच्या अडचणी सोडवल्या. कार्यकर्त्यांमध्ये लोकप्रिय असलेल्या भोसले यांच्या हातून असंच सामाजिक कार्य घडत जावो अशा शुभेच्छा यावेळी देण्यात आल्या. त्यामुळे आगामी नगरपालिका निवडणुकीसाठी मुन्ना भोसले यांनी दंड थोपटलेत हे दिसून येत आहे.